तुम्हाला माहिती आहे का, पुण्यातील हे मंदिर 8 महिने पाण्याखाली असते. हे मंदिर सुमारे 700 ते 800 वर्षापूर्वी हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आल्याचे सांगितलेही जाते. संशोधकांचा तर दावा आहे की मंदिराचे बांधकाम 11व्या ते 12व्या शतकातील असावे, कारण मंदिराच्या बांधकामात दगड एकत्र जोडले गेले आहेत. त्यावर काही शिलालेखही सापडले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये पवना धरण 1965 मध्ये बांधण्यात आले होते. सन 1971 पासून ते प्रत्यक्ष वापरात आले. तेव्हापासून हे ऐतिहासिक मंदिर पाण्यामध्ये बुडालेले आहे. यामुळे मंदिर 8 महिने पाण्यात बुडून असतं तर फक्त 4 महिने पाण्याबाहेर असतं. हे अनोखे मंदिर पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असतात.
नमस्कार, मी अजित वेणुपुरे या व्हिडिओमधून आपलं पुन्हा बऱ्याच महिन्यानंतर स्वागत करत आहे. तसं जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेतील प्रमुख आकर्षण असलेलं कोल्हापूर ते लोणावळा या दरम्यान बरीच धरणे आहेत आणि या धरणांचं पाणी जसजसं कमी होत जातं तस तसा येथील इतिहास उजाळू लागतो. त्यापैकीच एक असलेलं पवना धरण कोणाला माहीत नाही असं तर नक्कीच नाही. आज मी याच पवना धरणातील इतिहास उजाळत आहे, जसं जसं पाणी कमी झालंय तसा इतिहास उजाळत असलेलं हे wagheshwar mandir आपण या व्हिडिओतून पाहून घेऊयात. सर्वप्रथम इथे कसं यायचं ते जाणून घेऊयात आणि मग या व्हिडिओची सुरुवात करूयात.
पुणे जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्रातील एक प्रगत जिल्हा म्हणूनही प्रसिद्ध आहे. पुणे जिल्हा संदर्भात एक म्हण पुणे तिथे काय उणे प्रचलित आहे. महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र विभागात असलेला हा जिल्ह्याला मोठा इतिहास आहे. पुणे शहर हे महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते. आज याच पुण्यात आपण आलो तर जिकडे तिकडे पाहिल तिकडे सिमेंटची जंगले उभी राहिलेली दिसतात. पुण्याचा विकास झपाट्याने वाढलेला आहे. पुण्यात राहणार पुणेकर सध्या ग्रामीण भागाकडे वळतो, त्यामुळे एक दिवसाचा फेरफटका मारण्यासाठी कोणता पुणेकर पवना डॅमकडे गेला नाही असं तर कधीच होणार नाही.
पुण्यावरून wagheshwar mandir म्हणजेच पवना धरणाकडे जाण्यासाठी साधारण 40 ते 50 किलोमीटरचा हा प्रवास आहे. पवना डॅमकडे जाण्यासाठी 2-3 प्रमुख मार्ग आहेत. त्यापैकीच एक पुण्यातील मुख्यालयापासून पुणे कोथरूड, पिरंगुट, पौड, हडशी मार्गे आपण पवना डॅमला पोहोचू शकतो किंवा पुणे बाणेर मार्गे हिंजवडीतून सुद्धा आपण पवना डॅमकडे जाऊ शकतो. अजून एक तिसरा पर्याय आहे, जर तुम्ही वाकड, देहू रोड, पिंपरी या मार्गे राहत असाल तर तुम्हालाही दुसराही मार्ग आहे, तो म्हणजे वडगाव मावळ, तळेगाव दाभाडे या मार्गे तुम्ही पवना डॅमकडे जाऊ शकता. हल्ली आपण पूर्ण गुगल मॅपवर विसंबून जातो. कुठे जायचं म्हणलं तर ते ठिकाण टाकायचं, गुगल मॅपला रूट तयार करायचा आणि निघायचं. असं न करता गुगल मॅपचाही आधार घेत रस्त्यात भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला विचारतही गेलं पाहिजे. कारण असंच होतं, मी टाकलं wagheshwar mandir आणि मी इतर कच्च्या रस्त्याने प्रवास केला, एका दुसऱ्याच गावात अलीकडेही पोहोचलो आणि नंतर मी स्थानिकांना विचारल्यानंतर मला योग्य रस्ता भेटला. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या, माहिती रस्ता विचारत तिथे पोहोचा. तुम्ही चुकलेल्या रस्त्याने माघारी फिरून मी पुन्हा रिरूट केला आणि मला माहिती मिळाल्यानुसार मी पूल ओलांडल्यानंतर लगेच मला वाघेश्वर म्हणून बोर्ड लागला. या गावाच्या दिशेने मी राईट टर्न घेतला, तिथे जलसा हॉटेलही रस्त्याला लागलं. तसाच जलसा हॉटेलच्या पुढे मी प्रवास केला आणि नंतर मी वाघेश्वर गावामध्ये पोहोचलो सुद्धा.
मंदिराकडे कुठून जायचं दादा? मंदिर मंदिर इकडे जायचं ना? Thank you. दादा मंदिराकडे जायला समोर ना, सरळ जायचं ना?
पवना धरणाचे पाणी पूर्ण कमी झाल्यामुळे यातूनच मला गाडी पुढे घ्यायची होती. पण लक्षात ठेवा, दलदल असल्यामुळं गाडी योग्य रस्त्याने, जिथे गाड्या जाऊन वाट चांगली झालेली आहे अशाच मार्गाने गाडी नेणं उत्तम राहील. कुठे फसलो तर आपल्याला तेथील गावातील एखादा ट्रॅक्टर घेऊन गाडी ओढून काढावी लागेल. त्यामुळे काळजीपूर्वकच मंदिरापर्यंत प्रवास करावा.
पाहता पाहता धुळीतून पुढे निघालो आणि मंदिरापाशी पोहोचलोही. तुमची कार असो, बाईक असो, प्रॉपर मंदिरापर्यंत गाडी येते आणि इथे पार्किंगसाठी भरपूर जागाही उपलब्ध आहे. मंदिरापाशी पोहोचल्यानंतर मी गाडी पार्क केली. गाडीतून उतरून मंदिराच्या दिशेने निघालो सुद्धा. समोरील वातावरण पाहून मन प्रसन्न होऊन गेले होते, कारण तसेच आहे. समोर wagheshwar mandir, त्याच्या पाठीमागे पवना धरणाचा जलाशय आणि दोन्ही बाजूला तुंग व तिकोना किल्ला आणि याच्याच मागे दिसणारा लोहगड विसापूर.
हे आहे पुरातन wagheshwar mandir असंही बोललं जातं. हे मंदिर इतकं जुनं आहे आणि दरवर्षी कमीत कमी 8 ते 9 महिने हे पूर्ण मंदिर पाण्याखाली असतं. त्याच्यामुळे या मंदिराचं बरंचसं नुकसानही झालेलं आहे आणि इतक्या वर्ष हे मंदिर पाण्यात असूनही अजूनही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. मंदिराच्या छताचा भाग बराचसा ढासळलेला आहे आणि येथे दर शनिवारी रविवारी भाविकांचं दर्शन घेण्यासाठी भयानक गर्दी असते. आज मी ऑफ डे आलेलो आहे तरीही बऱ्यापैकी पब्लिक आहे इथे. इतकं हे सुंदर मंदिर आहे. या मंदिराबद्दल बोलायचं म्हणलं तर पवना डॅम मध्ये असलेलं हे मंदिर तुंग आणि तिकोना किल्ल्याच्या जवळच आहे. या जुन्या काळी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज येथे तुंग आणि तिकोना किल्ल्याला भेट द्यायला आले होते, येथे येऊन या मंदिरात स्वतः दर्शन घेऊनही गेलेले आहेत. या मंदिराला छत्रपती शिवाजी महाराजांचे पावन स्पर्शही लागलेले आहेत. म्हणूनच मी भाग्य मानतो की या मंदिरामध्येही मला दर्शन घ्यायला भाग्य मिळालं.
या मंदिराचे बांधकाम 60 बाय 40 फूट एवढे आहे, तर त्या मंदिराचा गाभारा 15 बाय 20 फूट एवढा मोठा आहे. मंदिराचे पूर्ण बांधकाम हे दगडामध्ये आहे. सध्या स्थितीला या मंदिराचा फक्त गाभारा शिल्लक राहिला असून तोही ढासळू लागला आहे. त्याभोवती असणाऱ्या भिंतींच्या खुणा अजूनही अस्तित्वात आहेत. मंदिराभोवती एक निळकमळ तळ देखील होते असे नागरिकही सांगतात. हे मंदिर धरणात असल्याने पावसाळा आणि नंतरचे 4 असं 8 महिने तरी हे मंदिर संपूर्ण पाण्याखाली असते. त्यामुळे धरणातील पाण्यातील गाळ या मंदिरामध्ये साचतो. धरणाचे पाणी कमी झाल्यानंतर वाघेश्वर गावातील स्थानिक मंडळी या मंदिराची स्वच्छता करतात, संपूर्ण गाळही काढतात आणि नंतर हे मंदिर 4 महिनेच भाविकांना दर्शनासाठी खुले होते. या गावातील स्थानिक मंडळी दरवर्षी मोठ्या संख्येने गोळा होऊन येथे पूजाही करतात.
पुणे शहरापासून जवळच असलेलं पवना धरणातील हे मंदिर जवळपास 700 ते 800 वर्ष जुनं आहे. हेमाडपंथी शैलीत असलेलं wagheshwar mandir पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्र आहे. या मंदिराचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचाही थेट संबंध आहे असं जाणकारही सांगतात. कोकण सिंधुदुर्गची मोहीम फत्ते केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज वाघेश्वर मंदिरात दर्शनासाठी आले होते. तसंच छत्रपती शिवाजी महाराज तिकोना व कठीणगड म्हणजेच तुंग किल्ल्यावर आले की आवर्जून येथे दर्शनाला येत असत असंही सांगितले जाते. सध्या या मंदिराची पडझड झाली आहे. पुरातत्व विभागाने मंदिराचे संवर्धन करावे अशी ही मागणी होत आहे. या मंदिराचे बांधकाम 11व्या किंवा 12व्या शतकात झाले असावे, कारण मंदिरासाठी वापरण्यात आलेले दगड हे एकमेकांना जोडून लावण्यात आलेले आहे. मंदिरात काही शिलालेखही आढळले आहेत. संपूर्ण मंदिर दगडांनी बनवलं आहे. आता या मंदिराचा फक्त ढाचाच शिल्लक आहे. पुरातन मंदिर असल्याने अनेक ठिकाणी पडझड झाली आहे, तर आजूबाजूच्या भिंतींचे काही अवशेष शिल्लक राहिले आहेत. मंदिराचा कळस ढासळला आहे, फक्त गाभारा सध्या सुस्थितीत आहे. या मंदिराच्या चारही बाजूने भिंतींना भेगा पडल्या आहेत, काही अवशेष शिल्लक आहेत.
मी आत्ता वाघेश्वर मंदिरापाशी आहे आणि या वाघेश्वर मंदिरापासून कोणते किल्ले दिसतात तर याचं उदाहरण माझ्या मागे दिसतोय तो तुंगा आहे. तुंग किल्ल्याच्या थोडंसं बाजूला बघितलं तुम्ही तर तिथं लोहगड आणि त्याच्यासमोर विसापूर फोर्ट आहे आणि हे आहे ते वाघेश्वर मंदिर. आणि मंदिराच्या बरोबर पाठीमागे इकडे बघितलं तर तिथे तिकोना किल्ला आहे. या सर्व किल्ल्यांच्या बरोबर मध्ये हे पवना धरणामध्ये असलेलं हे सुंदर असं पुरातन मंदिर आहे. पुण्यापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असूनही बऱ्याच पब्लिक इथे दर्शनाला येत नाहीत. इतक्या जवळचं हे सुंदर ठिकाण पवना लेकपासून एकदम जवळ आणि अवघ्या फक्त 3 ते 3 महिन्यांसाठीच हे दर्शनाला उघडं असतं, कारण की हे मंदिर पूर्ण पाण्यामध्ये असतं. तर आज इथे मंदिरापर्यंत गाडी येते, पण त्यासाठी तुम्ही महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे की येताना गुगल मॅप लावू नका. गुगल मॅप इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही इथे जवळ आलात की बहुतेक इथल्या गावातल्या लोकांना विचारा, योग्य गाईड न्या, कारण की गुगल मॅपने आपल्याला दुसरे गाव आहे तिथे पोहोचवतं. आणि तुम्ही येताना जलसा हॉटेल विचारा, जलसा हॉटेलला लागूनच तो रस्ता येतो. आणि रस्त्यामध्ये येताना लक्षात ठेवा, मोठी कार आणली तर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वकच कार इथे चालवत या, कारण की बऱ्याच ठिकाणी खड्डे आहे किंवा रस्ता असा योग्य नाही, त्यामुळे काळजीपूर्वक ट्रॅव्हलिंग करून या. आणि तुम्हाला हे मंदिर कसे वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि या मंदिरालाही तुम्ही अवश्य भेट द्या, इतकं हे सुंदर आणि पुरातन मंदिर आहे. आणि ह्या मंदिराला छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिरात येऊन दर्शनही घेतलेलं आहे, हेही प्रमुख आकर्षण या मंदिराचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर चला भेटू परत नेक्स्ट ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पुण्यापासून हाकीच्या अंतरावर असलेले हे मंदिर तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्येही अवश्य कळवा. आणि अजून तरी किमान एक महिना असल्यामुळे तुम्ही वेळ भेटल्यास या मंदिरात दर्शनालाही अवश्य जावा. इतके हे सुंदर मंदिर आहे.